Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, ऑक्टोबर 16. pratayek disvshi sarv thikani. ही काही एका रात्रीची गोष्ट नव्हे, जीवनभर आपण ती चालू ठेवली पाहिजे. Alcoholics Anonymous, पान 84, इंग्रजी. AA मधील माझ्या सुरुवातीच्या वर्षात माझे वागणे व माझ्या प्रतिक्रिया अधूनमधून पडताळून बघण्यासाठी 10व्या पायरीकडे एक सूचना म्हणून बघितले. जर माझे काही चुकत असेल तर ती गोष्ट मी मान्य करायला हवी. जर माफी मागण्याची गरज असेल तर मी माफी मागितली पाहिजे. मद्यमुक्ततेच्या काही वर्षानंतर माझे स्वतःचे आत्मपरीक्षण वरचेवर केले पाहिजे असे मला जाणवले. मद्यमुक्तीची काही वर्ष निघून गेल्यानंतर मला 10व्या पायरीचा आणि त्यातील शब्द नियमितपणे ह्याचा अर्थ कळला. नियमितपणे म्हणजे अधूनमधून किंवा वरचेवर नव्हे, तर प्रत्येक दिवसाच्या सर्व ठिकाणी असा त्याचा अर्थ आहे. Alcoholics Anonymous.